राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सत्तावीस फेब्रुवारीला मी ह्या सभागृहामध्ये मांडला आणि कालपर्यंत स्वतः विरोधी पक्षनेते आणि इतर दोन्ही बाजूच्या सन्माननीय चाळीस सदस्यांनी या चर्चेमध्ये भाग घेतला. मी त्या सर्व सदस्यांना त्यांचं स्वागत पण करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो. अध्यक्ष महोदय, <clears throat> काही सन्माननीय सदस्यांनी खरोखरीच चांगल्या सूचना केल्या. काही सन्माननीय सदस्यांनी एकंदरीतच आत्ता राज्याची परिस्थिती आर्थिक पाहता चिंताही आर्थिक स्थितीबाबत व्यक्त केली आणि काही सन्माननीय सदस्यांनी <clears throat> त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न पण मांडण्याचं काम केलं. अध्यक्ष महोदय, <clears throat> मी सुरुवातीलाच अर्थसंकल्प मांडत असताना, हा अंतरिम अर्थसंकल्प आहे, माझी सभागृहाला आणि सभागृहाच्या मार्फत महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगायचंय की पुढचा अर्थसंकल्प आम्ही जूनमध्ये मांडू, त्यावेळेस लोकसभेचं नवीन पार्लमेंट अस्तित्वात आलं असेल आणि ते तिथं अर्थसंकल्प मांडतील आणि नंतर देशातली सर्व राज्य केंद्राकडनं किती निधी मिळतोय आणि मग आपण त्याच्यामध्ये काय अंतर्भूत करायचं, आपली स्वतःची काय परिस्थिती आहे, या सगळ्याचा साधक बाधक विचार करून ज्या ज्या वेळेस लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका, विशेषतः लोकसभेच्या पाच वर्षांनी येतात, त्यावेळेस सर्वच राज्यांची ही परिस्थिती असते आणि त्यांना अंतरिम अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर करावा लागतो. अध्यक्ष महोदय, महायुतीचं सरकार एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी आणि आमचे सगळे सहकारी मिळून आम्ही मित्रपक्ष सगळे हे सरकार चालवतो आणि आम्ही यावेळेस अर्थसंकल्पामध्ये जाणीवपूर्वक राज्यातील युवक, महिला, गरीब आणि अन्नदाता या चार प्रमुख घटकांच्यासाठी कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी अधिक गतीनं सरकार कसं करेल याला आम्ही फोकस केला. देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील साधारण अशाच प्रकारची भूमिका घेतली आणि तेच अनुकरण करण्याचं काम अध्यक्ष महोदय या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की शाश्वत, पर्यावरणपूरक आणि सर्वसमावेशक अशा प्रकारचा विकास साधण्याचं ह्या राज्याचं धोरण आहे आणि या धोरणानुसारच आर्थिक तरतुदी करण्याचा आणि या धोरणांना आर्थिक ताकद देण्याचा प्रयत्न राज्याचा अर्थमंत्री या नात्याने मी स्वतः केलेला आहे. राज्याच्या अर्थव्यवस्थेचा आकारमान वन ट्रिलियन डॉलर करण्यासाठी शासनानं मागच्या काळामध्ये महाराष्ट्र आर्थिक सल्लागार परिषद स्थापन केलेली आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे आणि यामध्ये प्रमुख क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश आहे. आणि या परिषदेने अध्यक्ष महोदय अभ्यास करून राज्याची अर्थव्यवस्था आपल्याला अधिक सुदृढ कशी करता येईल याकरता देखील अनेक शिफारसी सरकारनं केलेल्या आहेत. आणि सरकार ज्यावेळेस निर्णय घेत असतं त्यावेळेस ह्या शिफारसी डोळ्यासमोर ठेवून कसे आपल्याला निर्णय घेता येतील या प्रकारचाही प्रयत्न आमचा चाललेला असतो. अध्यक्ष महोदय, हा जो अहवाल दिलेला आहे त्या अहवालानुसार पायाभूत सुविधा प्रकल्पांच्या करता किंवा कृषी क्षेत्राकरता, सेवा क्षेत्राकरता, उद्योग आणि गृहनिर्माण क्षेत्राकरता मोठ्या प्रमाणावर भांडवली गुंतवणूक करण्याचं धोरण हे स्वीकारलं गेलेलं आहे. अध्यक्ष महोदय, या एका बाजूला पायाभूत सुविधेचा प्रकल्प उभारत असताना सामाजिक आणि लोककल्याणकारी अशा प्रकारच्या योजनांना पण कुठल्याही सरकारला प्राधान्य द्यावं लागतं. त्याच्यामुळं शेतमजूर, शेतकरी, गरीब, युवा, महिला ह्या सगळ्यांच्या सर्वांगीण प्रगतीच्यासाठी विविध योजना हे सरकार राबवतं आणि काही नवीन योजनांची भर त्यात यावर्षी आम्ही टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. अर्थसंकल्प वाचत असताना त्या गोष्टी मी लक्षामध्ये आणून दिलेल्या आहेत. राज्यातला आपला सांस्कृतिक वारसा देखील कसा समृद्ध होईल, आपल्याला तर एक समृद्ध अशा प्रकारचा इतिहास आहेच, परंतु या वारशाचा आणि इतिहासातील महापुरुषांचा सन्मान आपण करत असतो आणि त्यामुळेच अयोध्येमध्ये महाराष्ट्र सदन उभारण्याचा आणि इतर काही स्मारकांच्या साठी देखील आपण निधीची तरतूद केलेली आहे, त्याचाही उल्लेख मी या माझ्या अर्थसंकल्पाच्या भाषणामध्ये अध्यक्ष महोदय केला आहे. अनेक वर्षापासून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आम्ही कधी सरकारमध्ये असायचो, कधी सरकारमध्ये नसायचो, परंतु मागासवर्गीय सरकारमध्ये, मागासवर्गीय समाजामध्ये मातंग समाजाची अनेक वर्ष मागणी होती की आम्हाला जसं बार्टी आहे, महाज्योती आहे, सारथी आहे, तसं आमच्याकरता काही करा आणि मागण्या व्हायच्या परंतु पूर्तता होत नव्हती. अध्यक्ष महोदय, यावेळेस जाणीवपूर्वक महायुतीच्या सरकारने मातंग समाजाच्या करता आरटी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. अध्यक्ष महोदय, मी खरोखरीच सांगतो, हे काय विरोधकांना टीका टिप्पणी करण्याचा तो त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार त्यांनी गाजवलाच पाहिजे.